तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
हातरुण ते बोरगाव वैराळे अतिरहदारी असलेल्या रस्त्यावर मोठमोठे जीवघेणे खड्डे पडले होते. त्या रस्त्यावरील खड्डे संबंधित प्रशासनाने नुकतेच भरण्याचे काम चालू केले आहे, परंतु सदर खड्डे हे निकृष्ट पद्धतीने भरून बिले काढण्यासाठी काम केल्याचा आरोप प्रवाशांकडून होत आहे. बाळापूर तालुक्यातील हातरुण ते बोरगाव वैराळे वाहतूक रस्ता अनेक वर्षापासून उखडून गेल्याने सदर रस्त्यावर मोठमोठे जीवघेणे खड्डे पडले. त्यामुळे वाहन चालक प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करण्याची वेळ आली. याबाबत विविध वृत्तपत्रातून संबंधित प्रशासनाच्या निदर्शनास आणून देण्यात आले. त्यामुळे सदर रस्त्यावरील खड्डे बुजविण्याचे पॅचेस भरण्याचे काम ठेकेदारकडून चालू झाले, परंतु संबंधित ठेकेदाराने अनेक खड्डे न भरता सोडून दिल्याचे स्पष्ट दिसत असून जे खड्डे भरण्यात आले आहेत त्यामध्ये निकृष्ट साधनांचा वापर केला जात असल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात आला आहे. त्यामुळे या रस्ता दुरुस्ती या कामाकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी विशेष लक्ष देण्याची मागणी करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, हातरुण.